सांगलीतील आमदार सुमन पाटील यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळावे म्हणून पायरीवर बसून आंदोलन केले. यावेळी सुमन पाटील यांनी आपल्या व्यथा मांडून सरकारचे लक्ष वेधलेले आहे.
नाही, आज द्राक्ष शेतकऱ्यांच्या बद्दलची पण ताईंनी स्वतः सांगली जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले द्राक्षामध्ये बागायतदार करणारे जे लोक आहेत, अवकाळी पाऊस आणि गेल्या 2-3 वर्षापासून सलग एक वेगळी परिस्थिती निर्माण होत असताना मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान होतोय. त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, विशेषतः अर्थमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज ताईंनी स्वतः पायऱ्यांवरती बसून या शेतकऱ्यांच्या बाबतीतली जी मागणी केलेली आहे, मी ताईंना विनंती करतो की आपल्याला नेमकं किती एकर प्रमाण पाहिजे व शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीत आपण बोला.
आता एका एकराला 4 लाख रुपये खर्च येत असला, 3 वर्ष झालं द्राक्षी आले नाही. ती आलेली द्राक्षी विकली तर व्यापारी द्राक्षे घेऊन पळून जाते, त्यांचे पैसे परत येत नाहीत. आणि जे नुकसान झाले ह्या अवकाळी पावसामुळे, त्यामुळं शेतकऱ्यांचं
ताई, किती मदत मिळावी, एकरी किती मदत मिळावी अशी तुमची मागणी आहे?
1 लाख रुपये
1 लाख रुपये एकरी मदत मिळावी. आणि यावर्षी शेतकऱ्यांचं काहीच बागा आल्या नाही, तर त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी एवढे मी शेतकऱ्यांना,
या
मुख्यमंत्र्यांना विनंती करते.
बोला बोला.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असं रोहित पवार म्हणतात, तुम्ही सुद्धा असणार आहात का?
हां हां
हो, मी सुद्धा असणार आहे.
नाही, आणि ह्याच्यामध्ये जे आता आपण बघितलं असेल की एकूण खर्च जसं 3 लाख आहेत आणि या सर्व विषयावरती ताईंनी जसं सांगितल्याप्रमाणे त्वरित शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी भूमिका आहे.